और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
सोमवार सकाळची वेळ. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी केतनने ठाण्याला कामावर जाण्यासाठी शहाडवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस कसारा ही ट्रेन पकडली. त्याचा हा लोकलचा अखेरचा प्रवास ठरला. परंतु याच दरम्यान दिवा मुंब्रा रेल्वे मार्गावर घडलेल्या एका दुर्दैवी अपघातात केतन दिलीप सरोज या तरुणाचा मृत्यू झालाय. ही घटना संपूर्ण हनुमाननगर परिसराला सुन्न करणारी ठरली आहे. केतन सरोज, वय अंदाजे 22 वर्ष, हा सकाळी 8:30 वाजता शहाड स्थानकावरून निघाले होते. ते ठाण्याच्या आशार IT park येथील एका कंपनीत काम करीत होता आणि रोजच्याप्रमाणे त्यांनी CSMT Kasara local पकडली होती. दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान बाजूच्या ट्रॅकवरून जाणाऱ्या जलद लोकलमधील एका प्रवाशाची बॅग ही दरवाजात लटकत असलेल्या केतन आणि इतर 8 प्रवाशांना लागली. त्यामुळे तोल जाऊन केतन हा रेल्वे रुळावर पडला. केतनबरोबर त्याच परिसरात राहणारा दीपक शिरसाट हा देखील त्याच डब्यात प्रवास करत होता. दीपक शिरसाटने सांगितलं की केतन पडल्यावर 2 ते 3 वेळा अपघातीवेळी लोकल थांबण्यासाठी खेचायची चेन खेचली, मात्र ट्रेन थेट ठाण्याला जाऊन थांबली. दीपकने स्लो लोकलने प्रवास करीत मुंब्रा गाठलं. रेल्वे फलाटावर असलेल्या केतनला तात्काळ रुग्णवाहिकेने छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र त्याला मयत घोषित करण्यात आलं. केतनने शिक्षण प्रीती अकॅडमी महाविद्यालयातून BCom पदवी घेत पूर्ण केलं होतं. ते घरातील मोठे अपत्य होते, त्यामुळे त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी होती. त्यांच्या वडिलांचं नाव दिलीप सरोज असून ते वायरमन म्हणून काम करतायत. घराची आर्थिक परिस्थिती बेताची असून केतन हा कुटुंबाचा आधारस्तंभापैकी एक होता.
उल्हासनगर शहरातील आणि आमच्या एक नंबर परिसरातील अनेक मुले मुंबईला दररोज लोकलने कामासाठी जात असतात. तसाच एक सरोज, केतन सरोज म्हणून आणि दीपक सिरसाट असे आमच्याच परिसरातले दोघे तरुण ठाण्यातील आयशर IT park या ठिकाणी एका कंपनीत कामाला होते आणि आज सकाळी ते टिटवाळ्यावरून मुंबईकडे जाणारी 8:30 वाजताची त्यांनी शहाडवरून ती लोकल पकडली आणि मुंब्रा आणि ठाण्याच्या दरम्यान त्यांचा अपघात झाला. हा ट्रेनमध्ये असताना बाहेर ज्या विरोधी दिशेने येणारी एका ट्रेनमध्ये असणाऱ्या एक मुलाची बॅग त्या केतनला घासली आणि त्याच्यामुळे तो खाली पडला, असंच त्याच्यासोबत असणाऱ्या दीपक शिरसाटने सांगितले. मग ट्रेन ठाण्याला गेली. दीपकने ट्रेन थांबवण्याचा प्रयत्न केला, चेन ओढली, परंतु ट्रेन थांबली नाही. मग तो दीपक ठाण्याला गेला, तो परत स्लो लोकलने मुंब्र्याला आला आणि या सर्व जे जखमी होते त्यांच्यापैकी हा केतन पण होता. केतनला तो दवाखान्यात घेऊन गेला, तोपर्यंत तो मृत त्या डॉक्टरांनी घोषित केलं. तो केतन सरोज एक त्याचा खूप मोठा मित्रपरिवार आहे. तो एक सभ्य मुलगा होता आणि शिक्षण झाल्यानंतर लगेच तो कामाला लागला आणि असे दररोज खूप शेकडो तरुण आणि सर्व नोकरवर्ग मुंबईला कामाला जातात. रेल्वेचा हा भोंगळ कारभार आहे. त्यांनी त्या रेल्वेच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे, या प्रवाशांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि हा एक गरीब कुटुंबातील युवक होता, खूप आयुष्य होतं त्याच्यासमोर पुढं, परंतु आज त्या आयुष्य संपलेलं आहे. शासनाने ह्या जखमींना आणि मृतांच्या नातेवाईकांना चांगली भरीव मदत करावी अशी आमची महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.